नमस्कार. लताने ऐश्वर्याला चांगलंच तोंडघशी पाडलेलं असतं. ऐश्वर्याचा प्लॅन असा असतो की सगळी प्रॉपर्टी सारंग आणि तिच्या नावावरती करून घ्यायची, पण लताने मात्र चांगलाच इंगा दाखवलेला असतो. ऋषिकेश जेव्हा प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करणार तेवढ्यात जानकी मोठ्याने ओरडते, ऋषिकेश थांबा, ऋषिकेश काय करताय तुम्ही, नका असं करू. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी पुरे झालं. खरं सांगू का जानकी, मला आता कंटाळा आला या गोष्टीचा. येता जाता तुला बोललं जातं, तुझ्याशी विचित्रपणे वागलं जातं. त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश ते सर्व माझ्याशी वागलं जातं ना, मग तुम्ही कशाला काळजी करताय, मी बघेन ना. तुम्हाला काळजी करायची गरज नाही ऋषिकेश, तुम्ही प्लीज शांत व्हा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी माझी बायको आहेस तू, मला तुझा अपमान झालेला अजिबात चालत नाही जानकी, प्लीज शांत हो तू. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकीला काय बोलावं तेच कळत नसतं. जानकी खूपच हादरलेली असते. ऋषिकेश पेपरवरती सह्या करणार तेवढ्यात लता बोलते, ऋषिकेश थांब, पेपरवरती सह्या करतोयस पण पेपर वाचून तरी घे, पेपर वाचल्याशिवाय सह्या करू नकोस. तेव्हा मात्र ऐश्वर्या सारंगच्या कानात पुटपुटते, हिला काय झालंय, ही कशाला असा मध्ये मध्ये चोंबडेपणा करतीये, मुळात हिने असं वागलेलं मला चालणारच नाही. आणि तेवढ्यात ऐश्वर्या मोठ्याने बोलते, त्याची काय गरज आहे, पेपर वगैरे त्यांनीच आणलेत ना करून, मग सारखं पेपर पेपर वाचायची गरज काय आहे, यात प्लीज आता वेळ घालवू नये. तेव्हा मात्र लताबाई बोलतात, ऋषिकेश मी सांगितलं ना तुला पेपर वाचून घे म्हणून, तर पेपर वाचून घे ऋषिकेश, असं नको करूस. तेव्हा मात्र ऋषिकेश लताबाईंकडे बघतो आणि म्हणतो, हो मी पेपर वाचतो. आणि त्याच वेळेला ऋषिकेशने पेपर वाचलेले असतात. पेपर वाचूनसुद्धा ऋषिकेश शांत असतो आणि त्या पेपरवरती सह्या करतो. हे बघून मात्र सारंग आणि ऐश्वर्याला धक्काच बसतो. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याच्या कानात पुटपुटतो, ऐश्वर्या ऋषिकेश दादानी तर पेपर वाचले तरीसुद्धा ऋषिकेश दादा काहीच बोलला नाही. खरं सांगायचं तर आपलंच काहीतरी चुकलंय असं मला वाटतंय. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, एक मिनिट सारंग, काहीतरी घोटाळा आहे. आणि लगेच ऐश्वर्या ऋषिकेशच्या हातातून ते पेपर ओढून घेते. तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्या काय चाललंय तुझं, अगं कशी वागतेस तू, कळतंय का तुला? ऐश्वर्या तू असं नाही वागू शकत. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई थांबा. आणि ऐश्वर्या पेपर वाचत असते.
पेपर वाचल्यानंतर ऐश्वर्याने जे पेपर ठेवलेले असतात ते पेपर हे नाहीच हे ऐश्वर्याच्या लक्षात येतं. त्यामुळे ऐश्वर्या चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याच्या हातातून पेपर ओढून घेते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या धक्का बसला का? नाही बसलाच असेल, मला पूर्णपणे माहिती आहे. कारण ऐश्वर्या तुला चांगलंच कळून चुकलंय की तू ठेवलेले पेपर तिथून गायब करण्यात आलेत आणि जे ऋषिकेशने आणले होते तेच पेपर आहे ते, बरोबर ना ऐश्वर्या? आता तुला वाटत असेल हा खेळ कसा रचला म्हणून. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे झालं जानकी, माझ्याशी पंगा घेतलायस तू, तुला माहिती नाही मी कोण आहे ती. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगू का, मला जाणून सुद्धा घ्यायचं नाही, तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला मला धडा शिकवायचाच आहे. खरं सांगायचं तर तुझ्यासारखी मूर्ख मुलगी कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी येता जाता माझ्या मुलांना बोलणं सोडून दे, कारण मला तुझ्या बोलण्याचा त्रास तर होतोच, पण खरं सांगायचं तर तुझं हे वागणं खूपच विचित्र होत चाललंय जानकी. त्यावेळेला जानकी बोलते, आई प्लीज शांत व्हा, कारण आई तुम्ही जे वागता ना ते चुकीचंच वागता. खरं सांगायचं तर मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. खरं सांगू का आई, तुम्ही तर मला ओळखता तरीसुद्धा न ओळखल्यासारखं करताय. सारंग आणि ऐश्वर्याची तुम्ही साथ देताय. प्लीज आई असं करू नका. तुम्हाला माहिती तरी आहे का ऐश्वर्याने कोणते पेपर ठेवले होते? नाही बघा तुम्ही. आणि सुमित्राच्या हातात जानकी ते पेपर्स देते. ते पेपर्स वाचल्यानंतर सुमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. सुमित्रा मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, जे मला पाहिजे होतं तेच मला पाहिजे होतं. पण आई तुम्ही का असा विचार करताय? आई मी काही चुकीचं केलं नाही असं मला वाटतंय. आई प्लीज स्वतःच्या मनाला विचारा, मी कधी चुकीचं वागू शकते का? खरं सांगायचं तर आई तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, गप्प बस ऐश्वर्या, आज तर तू मला लाज आणलीस लाज. ऐश्वर्या मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर ऐश्वर्या जरा तरी विचार कर, अगं तू किती चुकीचं वागलीस. मला मान्य आहे ऐश्वर्या तुला प्रॉपर्टीची हौस आहे, पण प्रॉपर्टीसाठी तू एवढ्या खालच्या थराला उतरशील असं मला वाटलं नव्हतं. तू मला आज तोंड घशी पाडलंस. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, अजिबात नाही आई, मी तुम्हाला तोंड घशी वगैरे काही पडलेलं नाही. माझा निर्णय अगदी योग्य आहे आई, पण तुम्ही मात्र त्या निर्णयाचा अर्थ वेगळा काढू नका.
तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडते. त्याच वेळेला जानकी ऐश्वर्याचं थोबाड फोडत बोलते, ऐश्वर्या, एक वेळ अशी होती की तुझ्यावरती सगळेजण विश्वास ठेवायचे. खरं सांगू का ऐश्वर्या, तू ज्या पद्धतीने वागलीस ना ती पद्धतच चुकीची होती. तू जर का ऋषिकेश जवळ येऊन प्रॉपर्टी मागितली असतीस तर कदाचित ही प्रॉपर्टी तुला देण्यात आली असती. पण खरं सांगू का, तू ज्या पद्धतीने ही प्रॉपर्टी हडपायचा प्रयत्न करत होतीस तिथेच तू संपलीस. ऐश्वर्या, आताच्या आता तू चालती पड माझ्या समोरून. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही. हो, हे सर्व केलं मी, पण या या बाईने सगळा घोळ घातला. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, माझ्या आईबद्दल बोलताना मानाने बोलायचं ऐश्वर्या. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, कोण आई? ही ही तुझी आई नाहीच आहे. आणि तुम्ही दोघांनी जे करायचं ठरवलंय ना ते चुकीचं ठरवलंय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याचा सटासट थोबाड फोडते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या, तुझे दिवस भरले, आता कितीही काही कर तरीसुद्धा तुला कोणीही वाचवणार नाही. आत्ताच्या आता तू माझ्या समोरून चालती पड ऐश्वर्या, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरलेली असते. तिला काय करावं तेच सुचत नसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर ऐश्वर्या घराबाहेर असेल का? जानकी तिला खरोखर धक्के मारून घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.